भाजपचे नेते Bala Bhegade सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपण पाहतोय सर की अशा पद्धतीने ही दुर्घटना घडली. इंद्रायणी नदीवरचा पूल कोसळला आणि 5 ते 6 पर्यटक दगावल्याची भीती व्यक्त केली जाते. तुम्हाला काही याबद्दलची सविस्तर माहिती मिळाली का?
काही क्षणापूर्वी मला ही घडलेली घटनेची माहिती मिळाली. मी त्या ठिकाणी काही वेळ 15 ते 20 मिनिटात पोहोचतोय. घडलेली घटना अत्यंत दुःखद स्वरूपाची आहे. हा पूल निकृष्ट दर्जाचा होता म्हणून मागच्या वर्षी आमचे सहकारी बंधू रवी भेगडे यांनी व आम्ही रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्याकडे ते सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री असताना नवीन पुलाचा प्रस्ताव मंजूर करून घेतलेला होता. ते काम अजून सुरू झालेलं नव्हतं आणि पर्यटक मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी येतात फिरण्यासाठी. यावेळेस त्या ठिकाणी या पुलाच्या संदर्भात सार्वजनिक बांधकाम खातं, जलसंपदा खातं याच्या माध्यमातून योग्य त्या पद्धतीची सुरक्षा घेणं पर्यटनाच्या दृष्टीने महत्वाचं होतं. त्यात काहीतरी दिरंगाई झालेली असणारे पर्यटक मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आले आणि पूल त्या ठिकाणी पडलेला आहे.
भेगडेजी, सध्या तुमचंच सरकार आहे, नवीन पूल सुद्धा मंजूर करून घेतला होता अशी तुम्ही माहिती दिली आहे. मग नवीन पुलाचं बांधकाम अजून का सुरू झालं नव्हतं किंवा हा पूल जीर्ण झाला होता आणि त्याबद्दल काही उपाययोजना का केल्या नव्हत्या?
या संदर्भात आता मी प्रत्यक्ष चालू आहे त्या ठिकाणी. घडलेली घटना दुर्दैवी स्वरूपाचे प्रथमदर्शनी तिथल्या जे लोक वाहून गेले आहेत, जे लोकांना लागलेले त्यांना प्रथमदर्शनी उपचार मिळणं महत्वाचं आहे. त्यासाठी पोलीस खातं आणि इतर यंत्रणेला तशा सूचना दिलेल्या आहेत.
भेगडेजी, पुणे असेल, मुंबई, ठाणे या सगळ्या लोकांचं, इथल्या लोकांचं हे चांगलं एक मोठं पर्यटन स्थळ आहे. वर्षा विहारासाठी पर्यटक मोठ्या प्रमाणात गर्दी करतात, मग या ठिकाणी दुर्लक्ष का करण्यात आलं?
100% मावळ तालुका हा पर्यटन क्षेत्र तालुका असल्यामुळं पावसाळ्यात खूप मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी येतात आहे आणि एकंदरीत या ठिकाणी म्हणजे अनेक ठिकाणी लोक आल्यानंतर त्यांनी बी माझी पर्यटकांनाही विनंती आहे की आपण ज्या भागात फिरायला जातो त्या ठिकाणची स्थानिक माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे. घडलेली घटना दुर्दैवी स्वरूपाची आहे. या ठिकाणी आम्ही जेवढं शक्य आहे तेवढं मदत पहिले प्रथमदर्शनी करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करीत आहोत.
भेगडेजी, या पुलावरून अनेकदा अशा दुर्घटना घडल्यात, अनेक लोक वाहून गेलेत अशी माहिती समोर आली होती. मग या सगळ्या आता पावसाळ्याचा खरं तर सीझन सुरू आहे, मग अशा काळामध्ये तिथे काही व्यवस्था नव्हती का? तिथे काही सिक्युरिटी गार्ड वगैरे नव्हते का पर्यटकांना सांगण्यासाठी की हा पादचारी पूल आहे आणि यावरून गाडी नेऊ नये, अशा काही सूचना तिथे नव्हत्या का?
तिथं एक तर पादचारी पूल आणि टू व्हीलर त्या ठिकाणी असतात, प्रवास करतात त्या पुलावरून, परंतु नागरिकांनी बी काळजी घेतली पाहिजे. त्या ठिकाणी त्या पुलाचा वापर करताना त्या ठिकाणी या गोष्टीची काळजी घेणं आणि त्या ठिकाणी दिलेल्या नियमांचं पालन दोन्ही बाजू याला आहेत.
एकंदरीत प्रशासनाने योग्य वेळी काळजी घेतली तर घडणारे प्रसंग त्या ठिकाणी टाळले जाऊ शकतात आणि पर्यटकांनी देखील माहिती घेऊन जर त्या ठिकाणी पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी गेला तर नक्कीच अशा सुरक्षेच्या बाबतीतल्या काळजी घेतली जाऊ शकते.
भेगडेजी, आता तुम्ही त्या घटनास्थळी भेट देणार आहात का? प्रशासनाकडून तुम्हाला काही सविस्तर माहिती मिळते का सध्या?
मी आता पोहोचतोय, मी प्रवासातच आहे. काही एक 15-20 मिनिटात त्या ठिकाणी पोहोचतो आणि प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन सर्व माहिती घेऊन जे शक्य आहे ते सर्व पद्धतीची त्या ठिकाणी प्रथम मदत करणं याच्यासाठी प्रयत्न करतो.
तिथल्या स्थानिक आमदारांशी तुमचं बोलणं झालंय का?
नाही, आमदार साहेबांचं एक्झॅक्ट माझं त्यांचं काही बोलणं झालेलं नाही, परंतु ते बी त्या ठिकाणी गेलेले आहेत अशी माहिती मिळाली.
नक्कीच भेगडेजी, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी, या प्रतिक्रियेसाठी.